कर्मचाऱ्यांना काल वाचवण्यात यश आलं. थेट मृत्यूच्या दारातून परतल्याची भावना हे सगळेजण बोलून दाखवत होते. कॅप्टन आणि कंपनीच्या बेपर्वाईनं सहकारी कर्मचारी मृत्यूच्या दाढेत ढकलले गेल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केला आहे.
जब साइक्लोन स्टार्ट हुआ तब सारे वेसल आ गया. किसके? मेरे आलम शेख है. हाँ, मैंने फॉर्म भरा ना. हाँ, जब भी तब वेसल क्यों नहीं लेके आया? भाई भाई ब्रदर ब्रदर तब क्यों नहीं किया?
5 मिनट चाहिए.
वो तो 40 के ऊपर जाएगा नहीं.
कॉन्टैक्ट नंबर बताओ.
कैप्टन ने बोला 40 40 40 नॉट के ऊपर विंड जाएगा नहीं.
नॉट जाएगा 11 जाएगा नहीं, 11 बजे शुरू होगा, 12 बजे खत्म हो जाएगा.
तो कैप्टन को सिलेक्ट कौन किया था?
एक बार तो किया होगा, तो ऑफिस किया होगा पिछले पिछले वाले.
ऑफिस किया ना. अच्छा, ये आरपीएसएल कौन किया? उदय शिपिंग. अच्छा, ठीक है ठीक है. तो ये कैप्टन का वजह से ही पूरा सारे कुछ हो गया, सब गड़बड़ हुआ.
पूरा तो कैप्टन का, कैप्टन क्लाइंट रेफ, कैप्टन और क्लाइंट रेफ, रेफ.
हाँ, कैप्टन एंड क्लाइंट रेफ का वजह से वेसल हादसा हुआ.
हाँ यस सर, वो लोग
तो अगर इतने लोग जो मरे इसका जिम्मेदार कौन है अभी? कैप्टन और क्लाइंट है.
दोनों है, और कौन है?
ठीक है ठीक है ठीक है. वंदन, आप आराम करो आराम से. अभी कैप्टन लापता है,
तो पता है वो मिला नहीं, मेरे को तो मिला नहीं.
मिला नहीं. और आप लोग जब साथ में थे उसमें से कितने लोग कट गए पॉपुलर में?
मेरा तो एक आदमी गया था.
एक आदमी पकड़ गया पॉपुलर में.
संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, या बचावलेल्या कर्मचाऱ्यानं तर थेट म्हटलंय की वादळ फारसं गंभीर नसेल असं कॅप्टन वारंवार सांगत होता.
अगदी बरोबर आहे मिलिंदजी, कॅप्टनच्या पूर्णतः बेपर्वाईमुळे ही दुर्घटना घडल्याचं समोर येत आहे. सध्या ज्यांनी आपल्याला एक व्हिडिओ बाईट पाठवलेला आहे त्यांचं नाव आहे रेहमान शेख, जे या P-305 या बार्जचे चीफ इंजिनियर आहेत. ते देखील या बार्जवरती होते. त्यांनी कसाबसा स्वतःचा जीव वाचवलेला आहे. त्यांना नौदलाच्या जवानांनी सुखरूपपणे INS Kochi मार्फत मुंबईत दाखल केलेला आहे. सध्या ते त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. त्यांनी सांगितलं आहे स्पष्टपणे की कॅप्टनने असं सांगितलं आहे की वादळ फक्त 1 ते 1.5 तास असेल, साधारणतः 11 ते 12, 12:30 पर्यंत वादळ असेल, त्यानंतर वादळ पुढे निघून जाईल. परंतु वादळाने अखरीत घडवलं आणि विपरीत परिणाम झालेला आहे. कॅप्टनला या आधीची म्हणजे 3-4 दिवसांपूर्वीच कल्पना होती की असं असं चक्रीवादळ जे आहे कोणते हे लक्षद्वीप जवळ तयार होत आहे आणि ते गुजरात जवळ जाणार आहे आणि त्याचा मार्ग जो आहे मुंबई हाय जवळूनच जाणार आहे. त्यामुळे त्याचा मोठा फटका जो आहे मुंबई हाय प्रकल्प आणि त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या इतर बार्जवरती होणार हे निश्चित होतं. मात्र असे देखील पूर्वकल्पना असून देखील कॅप्टनने कोणाच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतला की बार्ज तिथे थांबवलं, का नाही बार्ज ते मुंबईच्या बंदरात दाखल केलं, का नाही बार्ज ते इतर जवळच्या बंदरामध्ये दाखल केलं सुरक्षितपणे, जेणेकरून या बार्जवरती जेवढे 261 लोक होते त्या सर्वांचे जीव वाचवता आला असता. सध्या जी माहिती मिळते नेव्हीकडनं जी अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली आहे त्यानुसार 188 लोकांना नौदलाच्या जवानांनी सुखरूपपणे मुंबईत आणलेलं आहे, त्यांना वाचवलेलं आहे. उर्वरित लोकांचे जी जीव वाचवण्याची धडपड आहे ती काहीशी कमी पडल्याचं दिसत आहे. जेव्हा हे बार्ज बुडत होतं त्यावेळेला अनेक जे या बार्जवरचे जे लोक होते, नागरिक होते, ते प्रचंड घाबरले होते. त्यांनी लाईफ जॅकेट घातले होते. मात्र बार्ज बुडाल्याबरोबर आपणही त्याच्याबरोबर बुडू असं सगळ्यांना वाटत होतं. त्यामुळे सर्वजण काही जणांनी
पण उदय, अंतिमतः हा बार्ज बुडाला का नाही बुडाला?
मिलिंदजी, हा बार्ज बुडालेला आहे. सोमवारी हा सकाळ पहाटे जो आहे बार्ज बुडाला, कारण चक्रीवादळ रविवारी दुपारनंतर हे मुंबईजवळच्या समुद्रामध्ये दाखल झालं होतं आणि त्यानंतर प्रचंड जे वातावरण जे आहे चक्रीवादळाने केली.
बर, ठीक.
चक्रीवादळाशी झुंजत हे P-305 हे जे बार्ज आहे ते फाईट करत होतं, लढत होतं, परंतु अखेर हे बार्ज जे आहे ते बुडालेलं आहे. आणि त्या बार्ज बुडत असताना त्या बार्जवरचे जे लोक होते त्यांनी लाईफ जॅकेट घालून समुद्रामध्ये उड्या मारल्या. त्यांना असं वाटलं की लाईफ जॅकेट घातलं तर समुद्रामध्ये आपण तरंगत राहू, मात्र समुद्र एवढा उधाणलेला होता, एवढं रौद्र भीषण स्वरूप जे समुद्राने धारण केलं होतं, त्यामध्ये हे सगळे दूरवर फेकले गेले आणि त्यातच त्यांचा अनेकांचा मृत्यू झालेला आहे. सध्या जी काही माहिती मिळते त्यानुसार आतापर्यंत 34 लोकांचा शोध जो आहे तो अजूनही सुरू आहे. नौदलाचे INS Kochi असेल, INS तलवार असेल, INS Kolkata.